तीर्थरक्षा शिरोमणी वात्सल्यमूर्ती परमपूज्य आचार्य श्री आर्यनंदी मुनिराजांच्या चरणी त्रिवार नमोस्तू नमोस्तू नमोस्तू. आपल्या सर्वांना सप्रेम जय जिनेंद्र. श्रोते हो, श्रावक हो, आपण ऐकत आहोत परमपूज्य आर्यनंदी मुनिराजांचे चरित्र. या चरित्रामधून आपण त्यांना विनयांजली अर्पित करीत आहोत हे चरित्र कथन ऐकून. कारण कारण आपण साजरे करीत आहोत अत्यंत भक्तिभावाने, उत्साहाने, आनंदाने, प्रसन्नतेने त्यांचे रजत समाधी वर्ष आणि त्यामुळे धर्म प्रभावना या चरित्र कथन ऐकून आपण करणार आहोत. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती की हे व्हिडिओ, हे चरित्र कथन आपण यूट्यूबवरून जास्तीत जास्त आपल्या बंधू भगिनींना, श्रावक श्राविकांना शेअर करावे, लाईक करावे आणि कॉमेंटसुद्धा करावेत की यामध्ये अजून मी काय सांगू शकते हे सांगितल्यास नक्कीच आपले त्यात स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया या दुसऱ्या भागामध्ये मंगलाचरणाने. आर्यनंदीजी संत मुनिवरा, चरण पूजना हे दिगंबरा, करुनी दर्शन सुमने पूजना, मार्ग मुक्तीचा सुखद भावया. बोला पंचपरमेष्ठी भगवान की जय जय जय. परमपूज्य आचार्य श्री आर्यनंदी मुनिराज की जय जय जय. श्रोते हो, मागील भागामध्ये म्हणजे प्रथम भागामध्ये या चरित्रकथनाच्या आपण ऐकलेत आचार्यश्रींचे जन्मगाव फुलंब्री याविषयी, त्यांचे माता पिता, त्यांचा जन्म आणि त्यांचे बालपण कसे व्यतीत झाले. चला तर यापुढे ऐकूयात. लक्ष्मणरावांची भायगावला बदली झाली. बाळ शंकराच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. मग काय, हळूहळू वडील वेळ मिळेल तेव्हा शिकवू लागले शंकराला. लिहिणे, वाचणे, अंकगणित, पाठांतर सुरू झाले आणि आईने सुद्धा यात उत्साहाने भाग घेतला बरं का. श्रोते हो, आपण सर्वांनीच कुंथलगिरी तीर्थक्षेत्री कुलभूषण देशभूषण भगवंतांचे दर्शन केले आहे. या तीर्थक्षेत्राचा खूप मोठा इतिहास आहे. इथे हा विषय निघण्याचे काय कारण असे वाटले ना आपणा सर्वांना, सांगते.
कुंथलगिरी क्षेत्रावरती ब्रह्मचारी श्री पार्श्वसागरजी महाराज यांनी त्या काळामध्ये अत्यंत भरीव असे मोठे शैक्षणिक कार्य केले. हे फार धाडसी, उत्साही आणि धर्मरक्षणाच्या कार्यासाठी लौकिक शिक्षणासह धर्म शिक्षण आवश्यक आहे हे ते जाणत होते आणि त्यांनी हे कार्य केलेले आहे. त्यामुळे त्यांनी एकट्याच्या बळावरती शैक्षणिक कार्य सुरू केले, पाठशाळा सुरू केल्या. पण समाजामध्ये शिक्षणाचा अजिबात प्रचार प्रसार नव्हता. त्यामुळे मुले कशी गोळा करणार? हे ब्रह्मचारीजी गावोगावी जायचे, पालकांना मुले पाठवा म्हणून विनंती करायचे, समजावून सांगायचे. त्यांची राहण्याची, जेवणाची, कपडे लत्त्याची, औषध पाण्याची सारी सारी सोय करायचे. याबरोबर हे सर्व करण्यासाठी अहो दान सुद्धा गोळा करायचे. आणि हो, मुलांना शिकवायचे ते सुद्धा ते एकटे स्वतः. केवढे ऐतिहासिक कार्य आहे. आपल्या अंगभूत कर्तृत्वाने, परिश्रमाने आणि चिकाटीने त्यांनी हे कार्य अनेक वर्ष केले. आगळे वेगळे वैभव कुंथलगिरीला, मराठवाड्याला त्यांनी प्राप्त करून दिले. एक नवा प्रवाह त्यांनी सुरू केला. त्यांचे कष्ट खरंच खूप खूप मोलाचे आहेत. असे कोणीतरी कष्ट करते आणि मग त्या क्षेत्राला, त्या कार्याला मोठे नाव प्राप्त होते. आपण आत्ताही जेव्हा कुंथलगिरीला जातो तेव्हा हे त्यांचे शैक्षणिक कार्य अवश्य पाहतो. तिथे असणारे गुरुकुल, तिथे आता शिक्षण घेत असणारी आजूबाजूची मुले यांना पाहून खरंच भरून येते आपल्याला, कारण त्याची पायाभरणी या मोठ्या व्यक्तीने केली आणि तीही अत्यंत कष्टाने केली. त्यांच्या कार्याचा आपण मान करतो, त्यांना सन्मान करतो. ब्रह्मचारी पार्श्वसागरजी महाराज खरंचच हे ध्येय वेडे व्यक्तिमत्व होते. त्यांच्याही चरणी आपण विनम्र अभिवादन करूयात. अनेकांच्या कष्टांमुळेच अशी मोठी प्रगती झाल्याला आपल्याला दिसून येते. एकदा काय झालं, हे ब्रह्मचारीजी भायगावला आले अहो लक्ष्मणरावांकडे, आणि त्यांच्या नजरेला पडला अत्यंत चुणचुणीत असणारा पाच सहा वर्षाचा देखणा, हुशार, नम्र शंकर. आणि लगेच ते लक्ष्मणरावांना ब्रह्मचारीजी म्हणाले, अहो हा आपला मुलगा आहे, मग या मुलाला मी सांभाळतो, यास कुंथलगिरीला आश्रमामध्ये पाठवा, त्याला मोठा करतो, शिकवतो, ज्ञान संपन्न करतो. त्यांची कळकळ मातेच्या प्रेमापुढे मात्र काही करू शकली नाही बरं का. कारण लगेच माता म्हणाली, नाही हो नाही, माझा शंकर फार लहान आहे आणि त्याला मी कुठेही पाठवणार नाही बरं का. सात अपत्यानंतर तो मला झालेला आहे, त्याच्याशिवाय मी नाही राहू शकणार. अहो आईचं हृदय ना ते.
म्हणून म्हणतात ना, कशी असते हो आई? आई आई म्हणजे देव पृथ्वीवरचा. आई म्हणजे आई म्हणजे साठा सुखाचा. आई आई म्हणजे मैत्रीण गोड. आई म्हणजे मायेची ओढ. काळजाची हाक असते आई, निशब्द जाग असते आई, अंतरीचे गूढ असते आई. अहो ईश्वराचे रूपच असते आई. आ ई आत्म्याला ईश्वरापर्यंत नेणे, ईश्वराप्रमाण बनवणे, ते करणारी आई म्हणजे माता. शंकर बाळाच्या आईच्या डोळ्यातले अश्रू पाहिले बरं का वडिलांनी, आणि ते लगेच म्हणाले, महाराज अहो तुमची कळकळ मला समजते हो. समाजातली मुले चांगली शिकावीत, ज्ञान संपन्न व्हावीत हा तुमचा हेतू आहे. पण पण या माऊलीने अनेक दुःखे पचवली आहेत हो, सहन केली आहेत. ती आता बाळाला क्षणभरही आपल्या समोरून जाऊ देत नाही. तिला दुःखी करून तुमच्याबरोबर शंकर बाळाला पाठवावं असं मला सुद्धा वाटत नाही बरं का. त्यामुळे नाही पाठवू शकत मी शंकर बाळाला तुमच्याबरोबर. पार्श्वसागर महाराजांनी परोपरीनं विनवलं. अगदी शेवटी मी किती त्याच्यासाठी कष्ट घेईन आणि त्याला किती ज्ञानी बनवेन हे परोपरीने सांगितलं, पण नाही हो, त्यांना निराश होऊनच परतावे लागले. पण यानंतर त्यांचा आणि लक्ष्मणरावांचा संबंध मात्र खूप चांगला राहिला. हां, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये लक्ष्मणराव सहभागी होत राहिले. आता वडिलांची म्हणजे लक्ष्मणरावांची बदली ताड पिंपळ येथून अंधानेरला झाली. तिथून कन्नड हे गाव तीन किलोमीटर अंतरावरती होते बरं का. आता शंकर पायी जाऊन शिक्षण घेऊ लागला. अत्यंत कष्ट, ऊन, पाऊस, वारा, पायी जाणं, पण शिकायचंच हे ध्येय होतं ना. <laughs> म्हणतात ना, ज्ञानाच्या दिव्याने अंधार नाहीसा होतो. ऐका हा, ज्ञानाच्या दिव्याने अंधार नाहीसा होतो, अज्ञानाचा अंधकार विरून की हो जातो. <laughs> आपण याचा अनुभव घेतो ना समाजामध्ये. शंकराचे भाषा व गणित हे अत्यंत आवडते विषय बरं का. सुंदर सुभाषिते पाठ करणे, संत वाङ्मय, हिंदूंचे ग्रंथ वाचणे, अभंग ओव्या रचणे, पाठ करणे, शेरो शायरी करणे यात शंकर रमू लागले. अहो पाहता पाहता अप्पर प्रायमरी पास झाले. माहिती आहे का, अप्पर प्रायमरी म्हणजे आताचे ग्रॅज्युएट होणे. घरात सगळ्यांना खूप खूप आनंद झाला. आई वडिलांचे सचोटीचे, निग्रहपूर्वक आचरणाचे, धर्माचे परिणाम शंकर बाळावर होतच होते ना. आता आता वडिलांची बदली झाली कोपरगावला.
मग शिक्षणासाठी वडिलांची बदली झाली होती अंधानेरला, पण शिक्षणाचं काय, पुढे काय करायचे? तर शिक्षणासाठी त्यांनी शंकरांना ठेवले कोपरगावला. तिथे होते मुलीचे सासरे श्री बाळाबाबा चौधरी. म्हणजे बहिणीच्या म्हणजे जिजीच्या घरी शंकर राहायला एकदम आनंदानं तयार झाले बरं का. त्यांना तिथे हायस्कूलमध्ये घातले गेले. ही विद्यार्थी दशा त्याच्यासाठी फार फार महत्त्वाची ठरली. अहो, त्यांच्या जीवनाला आकार देणारीच ठरली बरं का. खूप अभ्यास, वाचन, खेळ याबरोबर भाच्यांबरोबर रमणे, मित्रांबरोबर अभ्यास, गप्पा आणि घरातही अत्यंत शिस्तीने राहणे, मदत करणे, शांत मधुर जीवन जगण्याची कलाच त्यांना इथे अवगत झाली. समजूतदारपणा, सोशिकपणा, मिळून मिसळून वागणे याचे कसब त्यांना इथे प्राप्त झाले. स्वतः प्रेमळ, मनमिळाऊ असल्यामुळे मित्रपरिवार खूप मोठा होता बरं का शंकररावांचा. विद्यार्थी दशा खरंच किती मोलाची असते नाही का? आणि ही संधी त्यांनी इथे दवडली नाही. वयच असतं हो संस्कार होण्याचं, ध्येयानं वेड होण्याचं. म्हणतात ना, ध्येय असे ज्याच्या ठाई, ध्येय असे ज्याच्या ठाई, तो विद्यार्थी घडवतो स्वतःच स्वतःला. बुद्धीला विचारांची चालना देऊन पथदर्शी बनतो समाज आणि देशाला, समाज आणि देशाला. आता एकोणीसशे अठरा हे वर्ष सुरू झालं. शंकररावांचे वडील सरकारी नोकरीतून सन्मानपूर्वक निवृत्त झाले बरं का. पण घर कसे चालवायचे यानंतर? नव्याने काहीतरी काम करावे हा वडिलांचा विचार आता बारा तेरा वर्षाच्या झालेल्या शंकररावांनी ऐकला. त्यांना घरातली आर्थिक नाजूक स्थिती माहिती तर होती, मग ती सुधारण्यासाठी काय करावे? त्यांनी विचार केला आणि निर्धार केला स्वतः नोकरी करण्याचा. ऐकताय ना, बारा तेरा वर्षाचे शंकरराव यांनी काय निर्धार केला तर मी यापुढे नोकरी करीन आणि हे कुटुंब चालवेन. निवृत्तीनंतर वडिलांनी उर्वरित आयुष्य धर्मचिंतनामध्ये, पूजेमध्ये, अर्चनेमध्ये घालवावे असा आग्रह धरला शंकररावांनी. खरंच ही गोष्ट किती थक्क करते ना आपल्याला, आश्चर्यचकित करते. बारा तेरा वर्षाचे शंकरराव आपल्या वडिलांना उर्वरित आयुष्य निवृत्तीनंतरचे तुम्ही धर्मराधनेमध्ये घालवा आणि कुटुंब यापुढे मी सांभाळेन असे सांगत आहेत. श्रोते हो, इतक्या लहान वयामध्ये कोठून आला हा समजूतदारपणा?
आई वडिलांचे अंतःकरण हे ऐकून उचंबळून आले होते. त्यांच्या हट्टामुळे वडिलांनी नोकरी शोधणं सुरू केलं होतं, ते आता बंद केलं. वयाच्या सोळाव्या वर्षी नोकरी करणं आणि मिळवणं याची सुरुवात केलेली होती बारा तेराव्या वर्षी, पण नोकरी मिळाली सोळाव्या वर्षी. एकोणीसशे बावीस साल उजाडलं यासाठी. कुठे नोकरी मिळाली? सरकारी नोकरी, तीही नाकेदार म्हणून मिळाली आणि जवळी या छोट्याशा गावामध्ये. या वयात माहिती आहे शंकररावांवरती घरातील अकरा जणांना सांभाळण्याची जबाबदारी होती. किती कौतुकास्पद गोष्ट आहे ही, नाही का? सोळा वर्ष म्हणजे जीवनातील पहाट, जगाचे अनुभव घेण्याचा, हसण्या खेळण्याचा काळ. पण शंकररावांवर मात्र बिकट वाट चालण्याचा हा काळ ठरला. नोकरी मिळवण्यासाठी वडिलांचे अधिकारी पारशी मित्र आर्देशर बेहमनजी आमीन यांनी प्रयत्न केलेले होते. शंकररावांचा चुणचुणीतपणा, आदब, नम्रता, हस्ताक्षर पाहून मनोमन त्यांनी आशीर्वाद दिला. वडिलांना ते म्हणाले, मुझे लगता है आगे चलकर ये कोई अवलिया होगा, इसकी आंखें मुझे अवलिया जैसी लगती है. अल्लाह करे ये तुम्हारे कौम का नहीं देश का भी नाम रोशन करे. या शब्दामध्ये आशीर्वाद मिळाला होता शंकररावांना. झाले. शंकरराव म्हणजे भाऊ, सर्वजण त्यांना भाऊच म्हणत होते बरं का. उत्साहाने नोकरीत दाखल झाले. अहो, सर्वांशी प्रेमाने वागणे, अडचणीत मदत करणे, सगळ्यांना सांभाळून घेणे, सरकारी पैशांचा बिनचूक हिशोब ठेवणे, अत्यंत बिनचूकपणे ते हिशोब ठेवू लागले, प्रामाणिकपणे ठेवू लागले. वर्षभरातच भाऊने तिथे आपली छाप पाडली. यानंतर एकोणीसशे एकोणतीस म्हणजे सात वर्ष भाऊ धर्मग्रंथांचे अध्ययन करीत होते, लोकसेवेमध्ये मग्न राहत होते. यामध्ये प्रौढ शिक्षण कार्य, व्यसनमुक्ती, औषध वाटप सुरू झाले होते. सर्वांना मदत करताना भाऊ म्हणत असत, साई साई इतना दे मुझे जामे कुटुंब समाय, साई इतना दे मुझे जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं साधू न भूखा जाय, साधू न भूखा जाय.
आणि एके दिवशी भाऊंना कळले, आई वडील मुली बघत आहेत, आपल्या विवाहाचा विचार सुरू झालेला आहे. अहो हो, मुलं मुली योग्य वयामध्ये आले ना की आई वडिलांना ही चिंता सतावतेच ना. पण भाऊ मात्र विचार करीत होते, विवाह आपल्या जीवनात अडथळा तर करणार नाही ना. अविवाहित राहून नैष्ठिकतेने एकत्वपूर्णतेने आयुष्य जगताच येत नाही का हो? दोलायमान परिस्थिती झाली होती बरं का. पण काय बोलणार मोठ्यांच्या इच्छेपुढे. हे संस्कारही या वयात महत्त्वाचे असतील असेच आईवडिलांना वाटत असणार, असे मात्र ते विचार करू लागले. श्रोते हो ऐका, त्या काळी मुला मुलींच्या संमतीचा प्रश्नच येत नव्हता. आई वडील म्हणतील तेच योग्य. अगदी विवाहाच्या वेळी अंतरपाट दूर झाल्यानंतरच वधूवर एकमेकांना पाहत होते बरं का. तोपर्यंत माहितीही नसायचे आपले वधू किंवा आपली वर कशी आहे ते. पहा तो काळ कसा होता आणि आताचा काळ कसा आहे. असो. आणि मग काय, अहो भाऊंचा शुभ विवाह ठरला. बावरे गावच्या श्रीमान दादा सेठ सोनटक्के यांची सुकन्या एका शुभ मुहूर्तावरती सौभाग्यकांक्षिणी पार्वती देवींनी श्रीमान शंकररावांच्या आयुष्यामध्ये गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश केला आणि ती स्वामिनी झाली, अर्धांगिनी झाली. एका सर्वस्वी परगृहातील चैतन्यमूर्ती पत्नी म्हणून भाऊंच्या जीवनामध्ये आली. विवाह म्हणजे काय हो? ऐका हा. विवाह म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात नवजीवनात केलेले पदार्पण, सुखस्वप्नांच्या सुखस्वप्नांच्या पाकळ्यांचे नाजूक उन्मिलन, सासर माहेरच्या नात्यांची मंगळसूत्रामध्ये केलेली पवित्र गुंफण. अहो पवित्र गुंफण म्हणजे म्हणजेच विवाह. किती मंगलमय, किती गोष्टी या विवाह या संस्कारामध्ये दडलेल्या असतात, हो ना? किती छान वर्णन केलंय ना विवाहाचं या चारोळीमध्ये. विवाह असो, विवाह म्हणजे काय तर अनेक गोष्टी ग्राह्य धरणे आणि मग आपले उर्वरित आयुष्य एकमेकांमध्ये मनोमिलनाने जगत राहणे.
यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवतः या विचाराची धारणा असणाऱ्या भाऊंचा संसार की हो सुरू झाला, अगदी आनंदाने सुरू झाला. आणि यानंतर नोकरी करताना आणि घरात कसे वेगवेगळे प्रसंग घडत गेले हे आपल्याला ऐकायचे आहे आणि आपण ऐकणारही आहोत. कुठे? अहो पुढील भागामध्ये. तोपर्यंत तोपर्यंत आपणा सर्वांना सप्रेम जय जिनेंद्र. सर्व जीवांच्या प्रती मंगल भावना, सर्व जीवांच्या प्रती क्षमा भावना आपण व्यक्त करूयात आणि हा भाग इथेच थांबूयात. भेटणार आहोत पुढील भागामध्ये परमपूज्य आर्यनंदी मुनिराजांचे चरित्र ऐकण्यासाठी. तोपर्यंत सप्रेम जय जिनेंद्र.